नमस्कार. आज आपण पालघर जिल्ह्यासाठी तयार केलेल्या एका कृषी हवामान सल्ला पत्रकाचं विश्लेषण करणार आहोत. हे पत्रक 9 डिसेंबर 2025 रोजी जारी झालंय आणि यात पुढच्या काही दिवसांसाठीचा हवामानाचा अंदाज आणि त्यानुसार शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे.
हो, आणि ही माहिती गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल यांनी तयार केली आहे आणि आधार घेतलाय तो प्रादेशिक हवामान विभाग मुंबईच्या अंदाजाचा. त्यामुळे याची विश्वासार्हता खूप जास्त आहे.
तर मग याचं विश्लेषण करूया. खरं तर या पत्रकाचा उद्देश खूप सोपा दिसतोय.
थेट मुद्द्यावर येऊया. सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ही आहे की रात्रीच्या तापमानात म्हणजे किमान तापमानात 2 ते 3 अंशांची घट अपेक्षित आहे. ही घट अजिबात लहान नाहीये, त्यामुळे आपल्याला आत्तापासूनच योग्य ती तयारी करणं गरजेचं आहे.
पालघरमध्ये थंडीची लाट येणार आहे तर.
बरोबर.
या लाटेचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची आणि जनावरांची काळजी कशी घ्यावी याचं मार्गदर्शन करणं.
अगदी बरोबर. हे केवळ एक हवामान पत्रक नाही, तर एक संपूर्ण कृती आराखडाच आहे असं म्हणायला हरकत नाही. यात 10 ते 14 डिसेंबरपर्यंतचा सविस्तर अंदाज आहेच, पण काही दीर्घकालीन सूचनाही आहेत.
अच्छा.
तर मग बघूया, येणारे 5 दिवस म्हणजे 10 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत हवामान नेमकं कसं राहील.
इथे बघा, दिवसाचं तापमान फार काही बदलणार नाहीये, ते 32 ते 33 अंशांच्या आसपासच राहील. पण खरी काळजी आहे ती रात्रीच्या तापमानाची. किमान तापमान हे 13 ते 16 अंशांपर्यंत खाली घसरू शकतं आणि हीच परिस्थिती पुढचे पाचही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे.
अंदाजानुसार 10 ते 14 डिसेंबर दरम्यान किमान तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे.
म्हणजे थंडीचा कडाका चांगलाच वाढणार आहे.
हो, नक्कीच. रात्रीचं तापमान साधारण 13 ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील, पण दिवसा मात्र कमाल तापमान 32 ते 33 अंशांच्या आसपास स्थिर असेल.
ओके, म्हणजे दिवसा छान उबदार आणि रात्री मात्र कडाक्याची थंडी, असं काहीसं वातावरण असेल.
अगदी. आकाश निर्भर राहील आणि वाऱ्याचा वेग ताशी 7 ते 9 किलोमीटर असेल, जो फारसा नाहीये.
एक मिनिट, इथे विस्तारित श्रेणी अंदाज असं काहीतरी म्हटलंय. म्हणजे हे नेहमीच्या हवामान अंदाजापेक्षा वेगळा आहे का? याचा शेतकऱ्यांनी नेमका काय अर्थ घ्यायचा?
खूप चांगला प्रश्न आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विस्तारित श्रेणी अंदाज म्हणजे ERFS हा नेहमीच्या 5 दिवसांच्या अंदाजाच्या पुढचा कल दर्शवतो. यानुसार 14 ते 20 डिसेंबर या संपूर्ण आठवड्यात कोकण विभागात तापमान सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता आहे.
अच्छा.
याचा अर्थ असा की ही थंडीची लाट केवळ 4-5 दिवसांपुरती नाही, तर तिचा प्रभाव पुढचा आठवडाभरही टिकू शकतो.
म्हणजे शेतकऱ्यांनी फक्त तात्पुरती नाही तर आठवडाभराची तयारी ठेवायला हवी.
या कमी होणाऱ्या तापमानाचा थेट परिणाम पिकांवर आणि जनावरांवर काय सांगितलंय?
पिकांवर तर परिणाम होतोच, पण सर्वात मोठा आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे जनावरांच्या आरोग्यावर होणारे संभाव्य घातक परिणाम.
खरंय.
अचानक वाढलेली थंडी पिकांपेक्षाही जनावरांसाठी जास्त धोकादायक ठरू शकते. त्यांच्या शरीरावर याचा ताण येतो, दूध उत्पादकता कमी होऊ शकते आणि काही वेळा ती गंभीर आजारीही पडू शकतात. म्हणूनच पत्रकात त्यावर विशेष भर दिला आहे.
समजलं. तर मग आपल्या त्या तीन पातळ्यांपैकी दुसऱ्या पातळीपासून सुरुवात करूया, जमीन आणि पाणी व्यवस्थापन. कारण त्याचा परिणाम सगळ्याच पिकांवर होणार आहे. काही सामान्य सूचना आहेत का?
हो, आणि त्यातली एक सूचना तर खूपच रंजक आहे. ती फळबागांसाठी आहे. पत्रकात म्हटलंय की तापमानात घट होत असल्यामुळे फळबागांना संध्याकाळच्या वेळी पाणी द्यावं.
हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं. थंडीपासून वाचवण्यासाठी पाणी द्यायचं, यामागचं शास्त्र काय आहे?
बरोबर, पण यामागे एक सोपं विज्ञान आहे. म्हणजे बघा, जमीन दिवसभर सूर्यप्रकाशामुळे गरम झालेली असते.
हो.
संध्याकाळी पाणी दिल्यावर ती उष्णता लगेच हवेत निघून न जाता पाण्यामुळे हळूहळू बाहेर पडते. यामुळे झाडांभोवती आणि बागेत रात्रभर एक प्रकारची नैसर्गिक उष्णतेची चादर तयार होते.
अच्छा.
आणि ही चादरच त्यांना रात्रीच्या कडाक्याच्या थंडीपासून वाचवते. हे एक प्रकारे झाडांसाठी नैसर्गिक स्वेटरसारखं काम करतं.
वा, म्हणजे पाण्याचा वापर तापमान नियंत्रणासाठी. ही माहिती खरंच खूपच मोलाची आहे आणि तंत्रज्ञानाचा वापर इथे महत्वाचा ठरतोय, नाही का? आता आपण पहिल्या पातळीवर येऊया, म्हणजे थेट पिकं. तंत्रज्ञानाचा वापर तर महत्वाचा आहेच, पण शेतात प्रत्यक्ष काय करायचं? सुरुवात भातापासून करूया, ज्याची कापणी नुकतीच झाली असेल.
हो, भाताची कापणी आता बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे पत्रकात स्पष्ट म्हटलं आहे की भात कापणीनंतर शेताची लगेच नांगरट करून घ्यावी आणि शेतात राहिलेला काडी कचरा आणि धसकटं गोळा करून नष्ट करावीत.
ही सूचना साधी वाटते, पण महत्वाची असणार.
खूप महत्वाची, कारण यामुळे पुढच्या पिकाचं मोठं नुकसान टळतं. या धसकटांमध्ये किडी आणि रोगांचे अंश लपलेले असतात, जे पुढच्या हंगामात पुन्हा त्रास देतात.
म्हणजे पुढच्या हंगामाची तयारी आत्तापासूनच. कोकणातील दोन महत्वाच्या पिकांबद्दल म्हणजे तूर आणि आंब्याबद्दल काय सल्ला आहे?
तुरीसाठी सध्याची अवस्था आहे फुलोरा ते शेंगा भरण्याची आणि नेमक्या याच वेळी शेंगा पोखरणाऱ्या अळीचा धोका सर्वाधिक असतो. त्यामुळे पिकावर सतत लक्ष ठेवायला सांगितलं आहे आणि प्रादुर्भाव दिसल्यास पत्रकात काही आधुनिक कीटकनाशकांची शिफारस केली आहे. यातली काही कीटकनाशकं अशी आहेत जी फक्त त्या विशिष्ट अळीवरच परिणाम करतात आणि मधमाशीसारख्या उपयुक्त कीटकांना कमीत कमी नुकसान पोहोचवतात.
अच्छा, म्हणजे हा विचारही केलेला आहे.
हो, त्यामुळे शेतकऱ्यांनी औषध निवडताना हा विचार नक्की करावा.
आणि आंब्याबद्दल, कारण मोहर फुटण्याची हीच वेळ आहे.
आंब्यासाठी तर एक खूपच संवेदनशील आणि महत्त्वाची सूचना आहे. मोहोर फुलत असताना परागीभवन करणाऱ्या मधमाशा आणि इतर कीटकांचं काम सर्वात महत्त्वाचं असतं.
बरोबर.
त्यांच्यामुळेच फळधारणा होते.
त्यामुळे या काळात कीटकनाशकांची फवारणी शक्यतो टाळावी. एका चुकीच्या फवारणीमुळे उत्पादनात 30 ते 40% घट येऊ शकते, म्हणजे हजारो रुपयांचं नुकसान.
पण जर अळीचा प्रादुर्भाव खूपच असेल आणि फवारणी गरजेचीच असेल तर?
त्यासाठीही एक व्यवहार्य मार्ग सुचवला आहे. जर फवारणी टाळता येण्यासारखी नसेल तर ती परागीभवनाची मुख्य वेळ म्हणजे सकाळी 9 ते 12 ही वेळ सोडून करावी.
ओके.
या वेळेत मधमाशांची हालचाल सर्वात जास्त असते. हा छोटासा बदल आंब्याच्या उत्पादनावर खूप मोठा सकारात्मक परिणाम घडवू शकतो.
चिकू, सुपारी आणि काजू या फळबागांसाठी काही वेगळा सल्ला आहे का?
हो, प्रत्येकासाठी विशेष सल्ला आहे. चिकूमध्ये फुलकळी पोखरणाऱ्या अळीचा धोका असतो, त्यासाठी काही कीटकनाशकांची शिफारस आहे. सुपारीच्या बाबतीत विशेषतः नवीन लावलेल्या झाडांना तीव्र सूर्यकिरणांपासून खोडाचं संरक्षण करण्यासाठी गवत किंवा झावळी बांधायला सांगितलं आहे. हा एक पारंपरिक पण अत्यंत प्रभावी उपाय आहे.
खरंय. आणि काजूसाठी काहीतरी आधुनिक तंत्राचा उल्लेख दिसतोय, पाण्यात विरघळणाऱ्या खतांबद्दल.
हो, दापोली कृषी विद्यापीठाच्या संशोधनावर आधारित ही शिफारस आहे. अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी नेहमीच्या खतांसोबतच पाण्यात विरघळणाऱ्या खतांची फवारणी करावी. हे 19-19-19 खत म्हणजे एक संतुलित आहार आहे, ज्यात नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही मुख्य घटक समप्रमाणात असतात. हे पाण्यात विरघळत असल्याने झाडांना लगेच उपलब्ध होतं. पालवी, मोहोर आणि फळधारणेच्या अवस्थेत याची फवारणी केल्यास उत्पादनात लक्षणीय वाढ दिसून येते.
भाजीपाला लागवडीबद्दलही सविस्तर माहिती आहे. विशेषतः मिरचीवर खूप भर दिलेला दिसतोय.
हो, कारण हा भाजीपाला लागवडीचा मुख्य हंगाम आहे. मिरची, टोमॅटो, वांगी यांसारख्या पिकांच्या पुनर्लागवडीसाठी रोपवाटिकेतील रोपे एका विशिष्ट कीटकनाशकाच्या द्रावणात बुडवून लावण्यास सांगितलं आहे. यामुळे सुरुवातीच्या काळातच रोपांचं रस शोषक किडींपासून संरक्षण होतं.
आणि याच किडींसाठी दुसराही काही उपाय सांगितलाय?
हो, एक पर्यावरणपूरक उपायही आहे. एकरी 25 ते 30 पिवळे चिकट सापळे लावणे.
पिवळे चिकट सापळे म्हणजे हे काय आहे नेमकं?
हे किडींसाठी एक प्रकारचा हानी ट्रॅप आहे. रस शोषणाऱ्या अनेक किडी पिवळ्या रंगाकडे आकर्षित होतात. हे सापळे पिवळ्या रंगाचे आणि चिकट असतात.
अच्छा.
किडी रंगाला भुलून येतात आणि सापळ्याला चिकटतात. यामुळे कोणत्याही रासायनिक फवारणीशिवाय त्यांचं नियंत्रण होतं.
म्हणजे हे पत्रक केवळ रासायनिक नाही, तर अशा पर्यावरणपूरक उपायांनाही प्रोत्साहन देते. यात मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचनाचाही उल्लेख आहे.
बरोबर, इथे मल्चिंग पेपरचा उल्लेख आहे, म्हणजे शेतात प्लास्टिकचा कागद अंथरणे. याचा दुहेरी फायदा होतो. एकतर तण उगवत नाही आणि दुसरा म्हणजे जमिनीतील ओलावा टिकून राहतो. आणि त्याला ठिबक सिंचनाची जोड दिली की प्रत्येक रोपाच्या मुळाशी थेंब थेंब पाणी पोहोचतं. पाण्याची प्रचंड बचत होते आणि खतही थेट मुळांपर्यंत पोहोचवता येतात.
म्हणजे हे केवळ सल्लापत्रक नाही, तर एक संपूर्ण कृती आराखडाच आहे. आता आपण त्या तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या पातळीकडे येऊया, ज्याचा उल्लेख सुरुवातीला झाला होता, पशुपालन.
हो, आणि यावर खूप भर दिला आहे.
कारण थंडीचा थेट आणि जलद परिणाम जनावरांवर होतो. सूचना अगदी स्पष्ट आणि अंमलात आणायला सोप्या आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री जनावरांना गोठ्यातच बांधावे, बाहेर मोकळं सोडू नये.
बरोबर.
दुसरं, गोठ्यातील उघड्या भागांवर जसं की खिडक्या किंवा जाळ्या गोणपाट लावावे, जेणेकरून थंड हवा थेट आत येणार नाही.
गोठा उबदार ठेवण्यावर सगळा भर आहे. माझ्या लहानपणी आजोबा गोठ्यात रात्री छोटी शेकोटी पेटवायचे, पण तेव्हा त्यामागचं शास्त्र माहीत नव्हतं.
अगदी बरोबर. तीच सूचना यातही आहे. गरज वाटल्यास रात्री गोठ्यात थोडी शेकोटी पेटवून उबदारपणा ठेवावा, पण धुराचा जनावरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला हवी.
हां, हे महत्वाचं आहे.
यासोबतच जनावरांच्या अंगावर उबदार कपडे किंवा झूल घालावी. त्यांना पिण्यासाठी भरपूर पाणी द्यावे आणि शक्य असल्यास ते कोमट करून द्यावे.
कोमट पाणी?
हो, कारण थंड पाण्यामुळे शरीराचं तापमान आणखी कमी होऊ शकतं. आणि आहारात रोज 20 ग्राम मीठ द्यावं, ज्यामुळे त्यांची पचनक्रिया चांगली राहते.
दूध देणाऱ्या जनावरांसाठी काही विशेष काळजी सांगितली आहे का? कारण त्यांच्या आरोग्याचा थेट परिणाम दूध उत्पादनावर होतो.
हो, दूध देणाऱ्या गायींना बसण्याच्या जागी थंड फरशीवर न बसवता रबर मॅट टाकावी. यामुळे त्यांना थंडीचा त्रास कमी होतो, शरीरातील ऊर्जा वाचते आणि त्यांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान वासरांची विशेष काळजी घ्यावी. त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे त्यांना थंडीचा धोका जास्त असतो, म्हणून त्यांनाही उबदार, सुरक्षित ठिकाणीच ठेवावे.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की हवामानाचा अचूक अंदाज आणि त्यावर आधारित योग्य नियोजन हे शेती आणि पशुपालनासाठी किती आवश्यक आहे. हे पत्रक म्हणजे केवळ माहितीचा स्रोत नाही, तर एक खरा मार्गदर्शक आहे.
अगदी.
या सगळ्या माहितीतून एक गोष्ट जरी लक्षात ठेवायची ठरवली तर ती ही आहे. आपल्या फळबागेला संध्याकाळच्या वेळी पाणी देण्याची सोय करा. हा एक साधा आणि सोपा उपाय बागेचं मोठ्या नुकसानीपासून संरक्षण करू शकतो. तर मग या बदलत्या हवामानाला सामोरं जायला आपण तयार आहोत का? लक्षात ठेवा, वेळेवर घेतलेली खबरदारीच होणारं मोठं नुकसान टाळू शकते. त्यामुळे वेळीच सावध होऊया आणि आपल्या पिकांची, आपल्या जनावरांची योग्य ती काळजी घेऊया.